महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
याचं उदाहरण कोण तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आहे. खरं तर एक स्त्री असते, सावित्रीबाई फुले जर ध्येयवादी नसत्या, खरं एक सर्वसामान्य शिक्षक असत्या, इतरांसारख्या तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य शिक्षक असते, तर चूल आणि मूल हा विचारापुरतं फक्त त्यांनी मर्यादित केल्या असत्या, तर ह्या लोकांच्या टीकेला, शेण खाण्या शेण मारला ज्या टीकेला किंवा जे हल्ला केला त्या हल्ल्यापासून त्या परावृत्त म्हणजे आपल्या ध्येयापासून परावृत्त झाल्या असत्या. पण त्या प्रखर तत्वनिष्ठ ध्येयवादी महिला होत्या. आजही आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असो तर हा ध्येयवाद आपण सर्वांनी अंगीकार करणं, खरं तर तो प्रेरणा आपल्या आजच्या ह्या दिनापासून घेणं गरजेचं आहे. कुठल्याही क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, शेती क्षेत्र असो किंवा प्रशासकीय क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये काम करताना असा ध्येयकार जर आपण अंगीकारला तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही अशी मला महत्व खात्री खात्री आहे. शिक्षणाविषयी हे नुसतं शिक्षण लिहिणं वाचण्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यांना असं शिक्षण अपेक्षित होतं. जीवनामध्ये माणसाच्या अडीअडचणी असतात, जे काही प्रसंग असतात, जे काही घटना असतील त्या घटनेचं विश्लेषण करण्याची क्षमता, खरं खोटं ठरवण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये निर्माण व्हावी ही भूमिका महात्मा फुलेंची होती. आज आपण जर पाहिलं आज आपण जर पाहिलं असं कुठं शिक्षण आपल्या शिक्षणामध्ये व्यवस्थेमध्ये पाहिलं खरं खोटं ठरवण्याची किती आपल्यामध्ये क्षमता निर्माण होते हा खरं तर चिंतनाचा विषय आहे. कारण आज जे सामाजिक स्थिती आहे, किती मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढते किंवा जे काही आपल्या उलटा प्रवास सुरू झालेला आहे, आपला गेल्या दहा वर्षामध्ये आपण ज्या पद्धतीने पुढे आलोय तसाच उलटा प्रवास आपला आता मागं सुरू झालेला आहे. पण या प्रवासाविषयी आपल्या तरुणामध्ये किंवा तुमच्या आमच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये कुठलाही प्रश्न उपस्थित होत नाही. म्हणजे शिक्षण आपल्याला किती खरं खोटं ठरवायला शिक्षण मिळतंय ह्याचा विचार करण्याची खरं गरज आहे. हे शिक्षण करत असताना सावित्रीबाई फुले किती काळाच्या पुढे होते. त्यांनी कवितेमध्ये सरांनी उल्लेख केला, त्या आद्य कवयित्री होत्या, हे खरंच आहे. केशव सुतांच्याही आधी ज्या काळामध्ये केशवसुत आपण केशवसुतांना आधुनिक कवयित्री म्हणतो, कवी कवी म्हणतो, त्या केशवसुतांच्याही जन्माच्या आधी सावित्रीबाईंनी कविता केल्या होत्या. त्या निसर्गावरती कविता केल्या होत्या, त्यांनी अंधश्रद्धावरती कविता केल्या होत्या. एवढंच काय की शिक्षणाविषयी पण त्यांचं महत्त्व त्यांनी आपल्या कवितेमध्ये हे केलं होतं. जातीभेदावर हल्ला कवितेतून केला होता. त्या कवितेमध्ये सावित्रीबाई फुलेंनी ज्या कवयित्री होत्या त्या कवितेमध्ये सावित्रीबाई फुलेंनी इंग्रजी शिक्षण घ्या, म्हणजे इंग्रज इंग्रजी शिक्षण घ्या, म्हणजे आज आपल्या मला वाटतं दोन हजारच्या नव्वदीनंतर आपल्याला इंग्रजी शिक्षण आलं पहिलीपासून, पण त्या शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सावित्रीबाई फुलेंनी इंग्रजी शिक्षणाचा आग्रह धरून त्या काळामध्ये स्वातंत्र्य आपल्याला स्वातंत्र्याचा मागमूसही नव्हता, अशा काळामध्ये आपल्याला जागतिक भाषेची ओळख करून निर्माण करण्याची सावित्रीबाईंनी दिलेली आहे. हे आपण त्यामध्ये महत्त्व लक्षात घ्या. खरं तर शिक्षणास ह्या शिक्षणाचं महत्त्व ओळखून देताना महात्मा फुलेंनी आपलं सर्वस्व अर्पण केलं, पण त्याबरोबरच ते काम करत असताना समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी, सर्व प्रकारच्या शोषणाला महात्मा फुले सावित्रीबाईंचा विरोध होता. हे शोषण कसं होतं? माणूस जन्मापासून मेल्यानंतरही त्याच्या नावाखाली किती शोषण होतं, गृहताऱ्यांच्या नावाखाली भीती दाखवून समाजाला कशा प्रकारे अंधश्रद्धेमध्ये लोटलं जातं, याचं चित्र महात्मा फुले पृथ्वीरत्न नाटकामध्ये रचलेलं आहे. खरं तर आजही आपण पाहिलं तर जगा आपल्या जिल्ह्याचं साक्षरतेचं प्रमाण पाहिलं, ब्याऐंशी टक्के साक्षरता आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. तर शोषण कसं होतं ग्रहताऱ्याच्या नावाखाली, आजही त्या काळामध्ये होणारं शोषण आजही आपण ते शोषण धरून बसलेलो आहे. महात्मा फुलेंनी जी चिकित्सा जे जे वस्तुनिष्ठ पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे त्या विचाराचं आपण अंगीकरण केलं आहे का? महात्मा फुलेंचे विचार आपण आत्मसात केलेले आहे तर अजिबात नाही. महापुरुषांना आपण डोक्यात घेतलं, डोक्यावर घेतलेलं आहे पण डोक्यात घेतलेलं नाही. त्यामुळे ह्या शोषणाचे आजही आपण
हे फुले दाम्पत्य ज्यांनी स्वतःला समर्पित भावनेनं समाजाच्या सेवेसाठी समर्पित केलं, दीनदलित, शोषित, उपेक्षित आणि विशेष करून अस्पृश्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची केलं, त्या सावित्रीबाईंच्या एकशे त्र्याण्णव्या जयंती दिवशी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात आणि मला आपल्या पुढे एक दोन मिनिटाचं मनोगत सादर करण्याची संधी मिळते. खरं तर मनोगत व्यक्त करत असताना सावित्रीबाईंचे कित्येक पैलू आहेत, त्या पैलूंना जर एकेका पैलूला हात घालायला गेलं तर दिवस लागेल. मी अगदी मार्मिक दोन ओळींमध्ये सांगतो. वयाच्या अठराव्या वर्षी, जबाबदारीने बोलतोय, लक्षपूर्वक ऐका, वयाच्या अठराव्या वर्षी ज्या माऊलीनं उंबरठा ओलांडून स्त्री शिक्षणासाठी या समाजामध्ये कर्मठांच्या विरोधात स्त्री शिक्षण घेण्याचं व्रत अंगीकारण्याचं ठरवलं, तिथं खरं भारताच्या महिला स्त्री समाज सुधारिका आणि महिलांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात झाली असं मी मानतो. ज्या सावित्रीबाईंनी आणि महात्मा फुलेंनी कर्मठांच्या विरोधात शेतकऱ्यांचा आसूड उगारला, अनिष्ट रूढी आणि परंपरांवरती घाव घालत गुलामगिरीतून मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून अस्पृश्य समाजाला शिक्षणाची गंगा प्रवाहित केली, त्या महात्मा फुले आणि सावित्री फुले बाई <clears throat> बाईंबद्दल बोलायला शब्द कमी पडतील आणि वेळ तर फारच कमी आहे आता. मी फक्त एवढंच सांगतो की आज ज्या सावित्रीच्या लेकीचा या ठिकाणी सन्मान झाला, आज ज्या सावित्रीच्या लेकी या मंचावरती मंच खऱ्या अर्थानं भूषवत आहेत. हे कशाचं प्रतीक आहे? हे प्रतीक आहे सावित्रीबाईंच्या त्या त्यागाचं. हे प्रतीक आहे आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं. हे प्रतीक आहे त्या माझ्या अहिल्याचं. जिजाऊंनी सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याच्या रानात सोन्याचा नांगर फिरवण्याचं धारिष्ट दाखवलं आणि शेतीची मशागत केली आणि त्यानंतर धर्मोद्धाराचं कार्य, सतीप्रथेला बंधन करण्याचं कार्य माझ्या अहिल्यानं केलं. आणि सगळ्यात महत्वाचं कार्य जर कुणी केलं तर ते ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं. ज्या महिलांना ज्या महिलांना शिक्षणाची बंदी घालण्यात आली होती, मनु नावाचा कर्मठ ग्रंथ, ज्या ग्रंथाची खऱ्या अर्थानं होळी केली आमच्या विश्वरत्नानं, त्या मनुला अधिस्वीकृत केलं होतं या भारतात. आणि त्या मनुला अधिस्वीकृत केल्यानंतर आमच्या महिलांवरती बंधनं घालण्यात आली, तिच्यावर तिचं अस्तित्व सीमित करण्यात आलं. अस्तित्व असं करण्यात आलं, चूल आणि मूल. माझी महिला चूल आणि मूल एवढ्या पुरतं मर्यादित अस्तित्व घेऊन जगत होती. त्या काळात स्त्रीला औषधा एवढं सुद्धा स्त्री स्वातंत्र्य शिल्लक नव्हतं, ज्या काळात सावित्रीनं शिक्षणाचं व्रत अंगीकारलं. म्हणून ज्या आमच्या जिजाऊ मासाहेबांना शेतकऱ्याच्या रानात सोन्याचा नांगर घालून खऱ्या अर्थानं शेतीची मशागत करून बळीराजाच्या प्रती उद्धार केला, त्याच जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सावित्रीबाईंना आमच्या मेंदूची मशागत केली. गुलामगिरीत असणाऱ्या आमच्या सर्व स्पृश्य अस्पृश्य समाजातील माझ्या मानव जातीच्या मेंदूची मशागत केली आणि मशागत करून सांगितलं की माझ्या महिला ह्या तुमच्या खांद्याला खांदा देऊन खऱ्या अर्थानं गगन भरारी घेऊ शकतात. जर सावित्रीबाई घडल्या नसत्या तर इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या असत्या. जर सावित्रीबाई घडल्याच नसत्या तर प्रतिभाताई पाटील पहिल्या राष्ट्रपती झाल्या असत्या का? जर सावित्रीबाई घडल्या नसत्या तर तुमच्या आमच्या कल्पना चावला चंद्रावरती झेप घेऊ शकल्या असत्या का? द्रौपदी मुर्मूताई आदिवासी समाजाला बिलॉंग करतात, त्या द्रौपदी मुर्मूताई राष्ट्रपती पदाची शपथ घेऊ शकल्या असत्या का? अहो लांबचं सोडा, तुमच्या तरडगावच्या सरपंच चव्हाण ताई या सरपंच पदाच्या खुर्चीवर तरी बसल्या असत्या का? बोलण्यासारखं खूप सारं आहे, पण लक्षात घ्या, विशेष करून आमदार साहेबांना माझी विनंती आहे, धोरणकर्त्यांमध्ये बसतात, धोरणकर्ते आहेत आमदार साहेब, ज्यावेळी आम्ही सावित्रीचा इतिहास खुल्या मनानं खुल्या दिलानं या विचारपीठावरून सांगत असतो, त्यावेळी माझ्या राष्ट्रातल्या, भारत राष्ट्रातल्या, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी सुरक्षित आहेत का याच्यावर आपण बारकाव्याने लक्ष दिलं पाहिजे. आपण जे कायदे करतोय ते अर्धांग वायूनं झपाटलेले कायदे नाहीयेत का, त्याच्यावर विवेचन होणं गरजेचं आहे. आज प्रत्येक बारा मिनिटाला एक बलात्काराचा प्रकरण या भारतात घडतं. मग मला सांगा, सावित्रीच्या लेकी आज सुरक्षित आहेत का? सावित्रीचा जन्मोत्सव साजरा करणं, शासकीय कार्यक्रम नायगावमध्ये येऊन करणं ही सावित्रीला खऱ्या अर्थानं आदरांजली, पुष्पांजली असूच शकत नाही. ह्या सावित्रीच्या लेकी खुल्या मनानं, खुल्या दिलानं सुरक्षितपणे समाजामध्ये ज्यावेळी वावरतील, वागतील, त्याच वेळी खऱ्या अर्थानं या सावित्रीबाईंच्या चरणी आपल्या श्रद्धांजली, त्या परस्पर पुष्पांजली वाहण्याचं आपल्या धारिष्ट निर्माण झालं पाहिजे. ह्या सावित्रीच्या लेकी आज खांद्याला खांदा लावून तुमच्या माझ्या सगळ्याच क्षेत्रामध्ये वावरताना दिसत आहेत. त्यांना खऱ्या अर्थानं अजून मी टीका टिप्पणी करत नाही, पण ज्या पद्धतीनं कायदे झालेत त्या कायद्यांमध्ये अत्याधुनिक सुधारणा करण्यात याव्यात. त्या सुधारणा करून ह्यांना जास्तीत जास्त सुरक्षा प्रदान करण्यात यावी, जेणेकरून आज आमच्या एका सावित्रीच्या लेकीचा या ठिकाणी सन्मान झाला आहे. उद्याच्या जयंतीला, दोन हजार पंचवीसच्या जयंतीला हा मंचावरचा सन्मान कमी आणि सावित्रीच्या लेकींचा सन्मान जास्त झाला पाहिजे. ही खऱ्या अर्थानं आजच्या जयंतीचा दृढ निश्चय करून आपण या ठिकाणी या जयंतीचा साजरेपण साजरं करूया, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय.
अतिशय भव्य आणि अतिशय उत्साहामध्ये ही जयंती आपण साजरी करतोय. आणि अतिशय एक आनंदाची गोष्ट आहे की समाधानाची गोष्ट आहे की अशा प्रकारचा उत्सव हा त्याची सुरुवात आपण मध्ये मागेही केली होती, थोडंसं त्यामध्ये खंड पडला, पण पुन्हा आपण सुरुवात केली. आता माझी एवढी विनंती आहे, ही सुरुवात केली जी आपण केली त्यामध्ये खंड न पडता याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे आणखी आपण ही जयंती साजरी करावी आणि आपल्या सर्वांचं नेहमी जे सहकार्य त्या उत्सवाला राहील. कारण शेवटी आपल्याला सर्वांना माहिती की जे काय महान समाजसुधारक होऊन आपल्या देशामध्ये होऊन गेले ते काय कुठल्या एका जातीसाठी त्यांनी काम केलं नाही, संपूर्ण देशातल्या बहुजन समाजासाठी, गोरगरीब समाजासाठी, उपेक्षित समाजासाठी, महिलांसाठी, या सर्वांसाठी काम केले. त्यामुळेच हे सर्व समाजसुधारक आहेत ते सर्वच वंदनीय आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून, महात्मा फुलेंच्या पासून, शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याच्या आधीच्या पिढीमध्ये होऊन गेलेले आणि सर्व सुधारक आपण जर बघितलं तर त्या सर्वांनीच आपल्या देशामध्ये समाजसुधारणेचं अतिशय महत्त्वाचं काम केलं. आणि त्यामुळेच आपण जे आता आपल्यासमोर जे काही मुलगी तिने तिने बक्षीस मिळवलं, अनेक ठिकाणी कर्तृत्व गाजवलं, महिलांनी कर्तृत्व गाजवलं, ते त्याच्यामुळे घडू शकलं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपला देश हा त्या काळी वर्णव्यवस्थेमध्ये म्हणजे त्यामध्ये पोखरलेला होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा वर्णव्यवस्थेमध्ये आपला देश होता. आणि त्याच्यामुळं आपण माणूस असून सुद्धा माणसा माणसामध्ये भेद होते, माणसा माणसामध्ये सुद्धा उच्च नीच होतं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं. आपण एकसंध नव्हतो आणि त्यामुळे तेच खरं आपलं कारण होतं की त्या आपल्या त्या कारणामुळं आपल्या देशावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आणि या समाजसुधारणांनी नेमकं तेच केलं की आपण कशामुळे राज्य आपल्या देशावरती केलं आणि जे प्रमुख जर कोणतं कारण असेल तर आपल्या देशामध्ये लोकांच्यामध्ये असलेलं अज्ञान, आपल्यामध्ये असलेले मतभेद, ही भिन्नता, उच्चनीचपणा या सर्व गोष्टीमुळे हे घडलं. आणि तो दूर करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला देशामध्ये त्या लोकांना, नागरिकांना, महिलांना शिक्षण दिलं पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाचं काम या सुधारकांनी केलं. आणि त्यामध्ये जर प्रमुख काम कोणतं केलं असेल त्यामध्ये आद्य म्हणजे सुधारक महात्मा फुले असतील किंवा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील. तर सावित्रीबाई फुले ह्या आद्य शिक्षिका होत्या देशातल्या आणि आद्य मुख्याध्यापकाही होत्या. म्हणजे त्या काळामध्ये नुसतं शिक्षिका होणं नाही पण एखादी शाळा चालवणं, त्या शाळेची सर्व सूत्र हातामध्ये घेऊन ती शाळा चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. आज आमच्या शाळेमध्ये आज आपण बघतोय की आज महिला मुख्याध्यापक आहेत बऱ्याचशा, त्यांना माहिती की शाळा चालवणं किती कठीण आहे. पण त्या काळामध्ये शाळा चालवणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्या काळामध्ये एखादी शाळा चालवून यशस्वी करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. आपल्याला माहिती आहे की त्या काळी इंग्रजांच्या इंग्रजांच्या काळामध्ये ती शाळा चालू असताना त्या काळच्या शिक्षण अधिकाऱ्यानं सावित्रीबाई फुलेच्या शाळेमध्ये शिकवत होत्या, त्या शाळेला सर्टिफिकेट दिलं होतं की अतिशय चांगली प्रगती त्या मुलांची मुलींची झाली होती, मुलींची झाली होती, अशा प्रकारे सर्टिफिकेट त्या काळी दिलं होतं. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे, एक परिवर्तनवादीचं कार्य आहे. आणि मगाशी आमच्या बनकरांनी उल्लेख केला की खऱ्या अर्थानं ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की ते जर सावित्रीबाई फुले घडल्या नसत्या, त्यांनी शाळा सुरू केली नसती तर आजची आपल्याला ही हे चित्र बघायला मिळालं नसतं. आजही आपण किंबहुना माझं म्हणणं चुकीचं ठरेल पण आजही आपल्यावरती इंग्रजांनी राज्य केलं असतं किंबहुना म्हणजे कदाचित एवढी परिस्थिती भयंकर होती. आणि सावित्रीबाई फुलेंनी शिकवल्यामुळं, मुली शिकल्यामुळं, समाज शिकल्यामुळं आज आपण स्वतंत्रपणे जगतोय. त्याकाळी खऱ्या अर्थानं एक वाद चालू होता की आधी आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे का आधी समाज सुधारणा पाहिजे. काही लोकांनी सांगितलं की आधी समाज सुधारणा महत्त्वाची, कारण समाज सुधारणेशिवाय जर स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तर त्या स्वातंत्र्याचा उपयोग आपल्याला उपयोग घेता आला नसता. आधी समाज सुधारणा महत्त्वाची आहे आणि म्हणून समाज सुधारणा झाल्यामुळं आपण आजच्या स्वातंत्र्याचा उपयोग चांगला घेतोय. हा दे-, आपला देश हा प्रगतीपथावरती पोहोचला आहे.
सावित्रीबाईंच्या बाबतीमध्ये अनेकांनी म्हणजे ते अडसूळ साहेबांनी अनेक उदाहरणं सांगितली, संपूर्ण एक त्यांनी सारांश सांगितला. प्रामुख्याने काही सावित्रीबाईंनी फुलेंनी शिक्षणाला दिले नव्हे तर या समाजामध्ये ज्या काही अनिष्ट रूढी होत्या त्याही बंद केल्या. आणि प्रामुख्याने त्यामध्ये एक अशी पद्धत होती की केशवपण करायची पद्धत त्या काळी होती. म्हणजे पतीचं निधन झाल्यानंतर महिलेनं बाहेर पडायचं नाही, संपूर्ण म्हणजे थोडक्यात महिलेचं सौंदर्य ते दाखवायचं नाही, तिने बाहेर पडायचं नाही, पांढरी साडी घालायची. आणि त्याविरुद्ध सुद्धा शेवटी एक महिला जरी असेल तिला अधिकार आहे आणि त्यामुळं याही विरुद्ध त्यांनी सावित्रीबाई फुले फुले दाम्पत्याने आवाज उठवला. आणि त्या काळी जे नाभिक लोक ते केशोपन करायचे म्हणजे महिलांचे केस, त्याविरुद्ध त्यांनी नाभिकांना सर्वांना बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही हे जे करताय काही चुकीचं आहे, एखाद्या महिलेचे तुम्ही केस जर कापत असाल तर ते चुकीचं आहे. आणि त्याविरुद्ध नाभिकांनी संप केला, पण नंतर शेवटी त्यांना आपली चूक कळून चूक कळाली आणि नंतर ती प्रथा बंद झाली. म्हणजे अशा सुद्धा प्रथा होत्या की त्या प्रथा महिलांना म्हणजे बाहेर पडणंच शक्य नव्हतं, शिक्षण तर दूरच. अशा प्रकारे महिलांना सन्मान मिळवून देण्याचं काम आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंचं कार्य अतिशय वेगळे. तर आपल्या सर्वांचं भाग्य आहे की फुले दाम्पत्य आपल्या जिल्ह्यामध्ये जन्मलं. सावित्रीबाई फुलेंचा जन्म हा नायगाव या ठिकाणी झाला, तर खंडाळा तालुक्यामध्ये, आणि महात्मा फुलेंचा जन्म हा कलेढोणमध्ये झाला. तर त्यामध्ये काही मतभेद आहेत, काही मन मनचं सासवडमध्ये आहे, परंतु कलेढोणमध्ये त्यांचा जन्म झाला. आणि दोन्हीही दाम्पत्य ही आपले पती पत्नी हे आपल्या जिल्ह्यामध्ये जन्मले, आमचं आपलं भाग्य आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आजच्या काळामध्ये आपल्याला जर या सावित्रीबाई फुलेंचे विचार खरं तर समाजामध्ये रुजवले असतील तर खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम केलं पाहिजे. मगाशी गिरी गिरीश बनकरांनी मुद्दा उपस्थित केला की आज आपल्या देशामध्ये महिला सुरक्षित आहेत का? माझी आपल्या सर्वांना विनंती, हे काम हे कुठलंही एक सरकार करू शकत नाही. आज आपण जे सगळे बसलोय सगळ्यांनी आपल्या मनाला विचारावं, आपण समाजामध्ये कसं वागतो, आपण किती नीतिमत्तेने वागतो, आपण काय करतो, हे जर सर्वांनी आपल्या स्वतःला मनाला विचारलं तर निश्चितपणे हे.